श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण असा एक मंत्र पाहणार आहोत ज्या मंत्रामुळं तुमच्या समोरच्या अनंत अडचणी असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, वेगवेगळे प्रश्न असतील, दुःख असेल, त्रास असेल, गरिबी असेल, म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये सुखच सापडत नाही, जिथं जावं तिथं दुःखच दिसतंय. अशा या कठीण प्रसंगी आपणाला फक्त स्वामी समर्थ महाराजच तारू शकतात. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रत्येक मंत्रामध्ये अफाट ताकद सामावलेली आहे, कारण स्वामी महाराजांचे प्रत्येक मंत्र हे स्वामींना समर्पित आहेत. स्वामींच्या नुसत्या नावाने देखील आपल्याला बळ मिळतं. जर त्यांच्या नावामुळं आपल्याला बळ मिळत असेल तर त्यांच्या मंत्रामुळं आपणाला किती शक्ती मिळत असेल याची कल्पना करा. फक्त ती शक्ती प्राप्त करण्यासाठी, ते बळ प्राप्त करण्यासाठी आपण स्वामींचा कोणताही मंत्र बोलू, तो मंत्र आपण स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवून, पूर्ण विश्वास ठेवून हृदयाच्या अंतःकरणातून बोलायला हवा. स्वामींचे मंत्र आपला सर्व काही देऊ शकतात. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना हे मंत्र पूर्ण करू शकतात. फक्त आत्ता सांगितल्याप्रमाणे पूर्ण श्रद्धेने मंत्र जपायला हवेत. जीवनामध्ये दुःख असतं, दुःख आपला नष्ट करायचं आहे, अडचणी आपला संपवायच्यात, समस्या आपल्याला संपवायच्यात, प्रश्न आपल्याला मिटवायचेत आणि यासाठी आजचा हा मंत्र अत्यंत उपयुक्त फलदायी असा आहे. रोज नित्यनियमानं या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा स्वामींच्या या मंत्राचा चमत्कार. स्वामी भक्तांनो, हा मंत्रच आहे तुमच्या सर्व दुःखांचा नाश करणारा. मग त्यामध्ये कोणतेही दुःख असू द्या, शारीरिक दुःख असेल, मानसिक दुःख असेल, कौटुंबिक दुःख असेल, पैशाची चणचण असेल, अडचण असेल किंवा तुमच्यासमोर दुःखाचा डोंगर असेल, या सगळ्या गोष्टींचा नाश होऊन तुमच्या जीवनामध्ये सुखाचा रस्ता निर्माण होईल. तुमच्या जीवनामध्ये सुख यायला सुरुवात होईल. तुम्ही या मंत्राच्या जपामुळं कोणत्याही प्रकारचं, कसल्याही प्रकारचं कितीही मोठं दुःख असू द्या, त्या दुःखाचा नाश करू शकता, अशी या मंत्राची महती आहे. स्वयंभक्तांनो, या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. फक्त रोज सकाळ संध्याकाळ हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. शांत जागी, निवांत जागी बसा, मन शांत एकाग्र ठेवा.
सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. 108 वेळा नक्की या मंत्राचा जप करा आणि या जपाचा परिणाम तुम्हाला तात्काळ दिसायला लागेल. एका तासाच्या आत तुम्हाला आनंदाची गोड बातमी मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या समोरील दुःख, समस्या, प्रश्न, अडचणी हळूहळू संपवायला सुरुवात होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख यायला लागेल. तुमच्या जीवनामध्ये पैसा यायला लागेल. तुमच्या मनोकामना, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. फक्त स्वामीवर श्रद्धा ठेवा, मनापासून या मंत्राचा जप करा आणि मग बघा स्वामींच्या या मंत्राचा चमत्कार. तर स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही स्वामींच्या या दिव्य, अद्भुत आणि शक्तिशाली मंत्राचा जप करूया. ओम नमो स्वामी समर्थाय दुःखनाशकाय नमः. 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 ॐ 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 नमो स्वामी समर्थाय दुःखनाशकाय नमः.